नगरीमध्ये चौवेचाळीसवी ज्युनियर विदर्भ स्तर स्तरीय अदिती अर्बन चषक स्पर्धा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गावंडे सर, सन्माननीय मंच, सर्व खो खो असोसिएशनचे पदाधिकारी, उपस्थित सर्व प्रेक्षक, भाग घेणारे सर्व विविध जिल्ह्यातून आलेले खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक. आज बुलढाण्यामध्ये या स्पर्धा होत आहे, याचा एक बुलढाणेकर म्हणून आणि अदिती अर्बनचा अध्यक्ष म्हणून मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटत आहे. सरांनी एक बोलताना माझ्याबद्दल एक आठवण सांगितली दोन हजार तीनची. मी थोडीशी एकच मिनिटात कंटिन्यू करतो. सोर सर एक्क्याऐंशी वर्षाचे आहेत आज. दोन हजार तीनमध्ये सोर सर जिल्हा परिषद हायस्कूल धाड या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत होते आणि मी तिथं नवीन शिक्षक म्हणून गेलेलो होतो. सरांचा आणि माझा अतिशय चांगला स्नेह होता. नुकतीच अदिती अर्बनची स्थापना झाली होती, अगदी नवीन, आणि सरांना खेळाडू न्यायचे होते. ॲक्च्युली जी संस्था तिच्या एकदम बाल्यावस्थेत नाही तर अगदी छोट्याशा अवस्थेत होती, पण तरी सरांनी सांगितलं की बा संस्था लहान जरी असली तर हरकत नाही, पण जी काही थोडीशी मदत होईल ती या मुलांना द्यावी. आणि खरं म्हणजे अदिती अर्बनचं पहिलं काम क्रीडा क्षेत्रामध्ये जे घडलं ते टी एस सोर सरांच्या प्रेरणेनं आणि आशीर्वादानं घडलं आणि त्याची पुनरावृत्ती इतक्या वर्षानंतर माझ्या परत झाली. त्या दरम्यानच्या काळात सरांचं रिटायर होऊन वय वाढत गेलं, अदिती अर्बनचंही वय वय वाढलं. आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पासष्ट शाखा कार्यरत आहेत. आणि अशा वेळेस सोर सर माझ्याकडे आले आणि सांगितलं की मला बुलढाण्यामध्ये मी खूप स्पर्धा आयोजित केल्या, पण बुलढाण्यामध्ये माझं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे आणि मला यासाठी कोणाच्या दारी जायचं नाही आहे, तर याची सर्व जबाबदारी तुम्ही घ्यावी. आणि आणि विशेष म्हणजे ज्या चार विभूतींचं नाव त्यांनी घेतलं, हे सर्व शिक्षक आहेत, मी स्वतः शिक्षक आहे. मला एका मिनिटात सांगितलं की सर तुमच्यासाठी, टी ए सोर सरांसाठी मी हे आयोजक स्वीकारत आहे, तुम्ही बुलढाण्याच्या कार्यक्रमाची तयारी करा. आणि आज या ठिकाणी हा सोहळा होत आहे आपल्या सर्वां. आणि विशेष म्हणजे सर तुमच्यामुळं मला ही संधी मिळाली याचा मला खूप खूप आनंद आहे, मी तुमचा आभारी आहे. आणि आता या ज्या जी स्पर्धा आहे चौवेचाळीसवी ज्युनियर विदर्भ स्तरीय अदिती अर्बन चषकाच्या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या समक्ष आणि साक्षीनं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हणतात. अधिक माणसं आपल्याकडे पाहून तयार होतील आमच्या या खेळासाठी, या मातीसाठी, अशी अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष.